अशाच ताज्या व महत्त्वाच्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आमच्या नाशिक प्लस न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनला.
महाशिवरात्री उत्सवाच्या निमित्ताने गेल्या पंधरा वर्षापासून सुरू असलेला हा महाशिवरात्री उत्सव सालाबादाप्रमाणे ह्याही वर्षी भव्य असा आयोजित करण्यात आला होता. श्री त्रिकाल दर्शिनाथ स्वयंभू महादेव मंदिर टिंगरी गाळणे येथील त्रिकाल दर्शिनाथ स्वयंभू महादेव मंदिर येथे सत्यनारायण पूजा, महाआरती, होम हवन पूजा तसेच महाप्रसाद आयोजित करण्यात आला होता. महापूजा व आदी भव्य असे कार्यक्रम मोठ्या थाटामाटात व असंख्य भाविकांच्या उपस्थितीत श्री त्रिकाल दर्शिनाथ स्वयंभू महादेव मंदिर येथे भव्य असा संपन्न झाला.
त्वमेव सर्वं खलु ब्रह्मासि त्वं साक्षात् दत्तमासि नित्य रियतं वच्मि सत्यं वच्मि अवत्वं माम् अववक्तारम् अवश्रोतारम् अवधातारम् अवधातारम् अवानूचानमवशिष्यम् अवपश्चातात् अवपुरस्तात् अवत्तरातात् अवदक्षिणातात् सर्वतो मां पायि पायि समान्तात् त्वं वाङ्मयश्च चिन्मया. नमःपदे पार्वतीपते हर हर महादेव. जय श्रीराम, जय गोमाता. दरवर्षाप्रमाणे याही वर्षी महाशिवरात्र निमित्त आमचे गणूभाऊ त्यांच्या मळ्यामध्ये स्वयंभू महादेव आत्मलिंग आहे आणि त्या ठिकाणी अनेक वर्षापासून महाशिवरात्री हा उत्सव अतिशय थाटामध्ये पार पडतो. अन्नदानासहित पूर्ण शास्त्रशुद्ध पद्धतीने होम हवन पूजा अर्चना करून या ठिकाणी सांगता दरवर्षाप्रमाणे याही वर्षी गणेश भाऊ असतील, आमचे श्रावण दादा, जावई बापू असतील, त्यांचे जावई, असं एकदम सुंदर पारिवारिक कार्यक्रम असतो हा. विशेषतः बाहेरून पण आमंत्रित करून मागच्या वर्षी दोन वर्षापूर्वी बजरंग दलची सर्व टीम होती या ठिकाणी. तसंच वेगवेगळे नव उपक्रम गणू दादा राबवावं अशी त्यांना सदिच्छा, एक उदंड आयुष्य लाभो व त्यांच्या हातून असंच देवदेश धर्म कार्य घडत राहो ही आई भगवतीच्या चरणी प्रार्थना. तसेच आमचे गणूदादांचे वडील अनेक वर्षापासून वारकरी संप्रदायामध्ये काम करत आहेत, त्यांना पण उदंड आयुष्य लाभो ही सदिच्छा. आणि स्वयंभू म्हणजे स्वतः प्रगट झालेले महादेव आत्मलिंग आहे. तसंच आत्मलिंग इथं प्रगट झालं होतं, नागरता नागरता काहीतरी त्या बाबांना सापडलं होतं, पण एक भव्य मंदिर स्वतः भगवान शंकरांनी या ठिकाणी निर्माण केलेलं आहे, तुम्ही बघू शकता. आणि त्याचं जे मूळ स्थान आहे ते या जागेवरती आहे. स्वयंभू आत्मलिंग आलेली आहे, पंधरा वर्षापासून याची सेवा चालू आहे, अशीच चिरकाल सेवा चालावं ही सदिच्छा प्रार्थना. जय श्रीराम, जय गोमाता, जय हिंदू राष्ट्र.
राम
हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे
राजा राम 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 सीता राम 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 राजा राम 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 सीता राम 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 राजा राम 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 सीता राम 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 राजा राम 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 सीता राम राम राम. सगळ्यांनी बोला काल भैरवनाथ जय जय काल भैरवनाथ. जोरात अंतःकरणापासून आवाज द्या आजच्या दिवस. काल भैरवनाथ जय जय काल भैरवनाथ, काल भैरवनाथ जय जय रो भैरवनाथ, काल भैरवनाथ जय जय किंकर भैरवनाथ, काल भैरवनाथ जय जय काल भैरवनाथ, काल भैरवनाथ जय जय काल भैरवनाथ, रो रो भैरवनाथ जय जय रो रो भैरवनाथ. सगळ्यांनी हात जोडा. करुपाय दाने अन्याय माझे कोट्यान कोटी, जगदंब माते तुझ घाल कोटी, सदा सर्वदा योग तुमचा घडावा, तुझे कारणी देह माझा पडावा, उपेक्षू नको गुणवंता अनंता, रघुनायका मागणे आता, ज्या ज्या ठिकाणी मन जाय माझे, त्या त्या ठिकाणी निज रूप तुझे, मी ठेवितो मस्तक ज्या ठिकाणी, ते ते सद्गुरु चरण दोघ तुझे. सगळ्यांनी बोला पुंडलिक वरदेव श्री ज्ञानदेव पंढरीनाथ भगवान की, माऊली ज्ञानेश्वर महाराज की, जगदंबा मात की. धर्म की अधर्म का, अधर्म का, प्राणियों में सद्भावना हो, प्राणियों में प्राणियों में विश्व का विश्व का आर्य सनातन वैदिक हिंदू धर्म की सियावर रामचंद्र भगवान की नमः पते पार्वती पते हर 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 गंगा माता की, काशी विश्वनाथ भगवान की, त्र्यंबकेश्वर भगवान की, नागेश्वर भगवान की. धन्यवाद. आभार.
हर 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 ओम नमो आदेश.
ओ स्वामी नवनाथा, आरती आरती ओ वाळू आरती श्री गुरुदेव दत्ता जय देव जय. कलियुगी अवतार नवनारायणचा, कैलासी उद्धार भक्तजना, दाविला मूळ मार्ग शाब्दी विद्येचा, अग्रामय मानकडे स्वामी सिद्धांता. जय देव जय देव जय श्री नवनाथा ओ स्वामी नवनाथा. आरती आरती ओ आरती आरती श्री गुरुदेव दत्ता जय देव जय देव. मच्छी पासून झाले मच्छिंद्रनाथ, गोरक्ष जन्मले गौरी मसनाथ, जालिंदर उत्पत्ती अग्निकुंडात, काळीबाचा जन्म करणात. जय देव जय देव जय श्री नवनाथा ओ स्वामी नवनाथा. आरती आरती ओ आरती आरती श्री गुरुदेव दत्ता जय देव जय देव. चरणापासी झाले चरपटी नाथ, चंद अडवंगी नाथ, करणीचे दीक्षेते भरतरी नाथ, सर्पिणीच्या पोटी सिद्ध नाथ. जय देव जय देव जय श्री नवनाथा, ओ स्वामी नवनाथा. पावती आरती वाळू आरती श्री गुरुदेव दत्ता जय देव जय देव. गौरीमध्ये नवनाथ प्रगटले, श्यामदेवीने देऊन निज गज उतरले, भक्तीच्या प्रतापे सर्व जिंकले, नवनाथांच्या या शरणागती आले. जय देव जय देव जय श्री नवनाथा, ओ स्वामी नवनाथा. पावती आरती वाळू आरती श्री गुरुदेव दत्ता जय देव जय देव. बोला नवनाथ महाराज की जय.
करणारे लोक आहेत, त्यांना अनेक वेळा नागाचं दर्शन होतं त्या माणसाला. एकदा असं घडलं, कारण ही व्यासपीठ आहे, मी काय त्यांची स्तुती करायला नाही आलो, ते माधू शेठकडे कामाला होते. पण नाग त्यांच्या पायाला वेटोळा करून त्यांना असं वाटलं की दोरच हवं, पण दंश नाही केला. म्हणून ती महादेवाची कृपा सतत त्यांच्यावर आहे. इथे वीर आहे, वीर. त्या देवाने अशी कसोटी पाहिली की तो माणूस ते पिलं वाचवण्यासाठी गेला. बाबर का गावात लोकांना माहित पडलं, काही लोक हसायचे, पाच हजाराचं बोकडे बांधते, पैशाचा विषय नाही आहे. मूर्ख लोकांना समजत नाही. त्या माणसाला त्या प्राण्याची दया आली, त्या पिलाची दया आली, हे पिलं मरायला नको म्हणून त्या विहिरीमध्ये स्वतः अडकून पडले. आणि तो देव कुठे दिसत नाही. कुठे पाहता दिसेना, उडी घाले अवचित्ता, मोहे नाव घाले पाना, नाम घेता पंढरी राणा. तो देव धावत आला आणि डोंगरावर रात्री नऊ वाजता त्या विहिरीतून त्याने काढला. ते माणसं होते की कोण होते ते मला माहित नाही, पण आम्ही असं समजतो की तो महादेवच त्या ठिकाणी आला. म्हणून एकनाथ महाराज फार सुंदर सांगतात. हा? एकनाथ महाराज सांगतात, वाचे वदता शिव नाम, तयान बाधी क्रोध काम. या वाचेने, या मुखाने तुम्ही फक्त भगवंताचं नाव घ्या. नामामध्ये किती ताकद आहे थोडक्यात सांगतो आणि पुढे जातो. जसं तुमच्या घरामध्ये तुम्ही सर्व कुटुंब नातेवाईक जमलेले आहात, वाल्या कोळीचे वडील कीर्तनकार होते. अहंकार करू नये माणसाने, माणसाने माणसं ओळखले पाहिजे. लोकांच्या मनामध्ये एवढी धुंदी भरली की त्यांना माणूस ओळखला जात नाही. दुसऱ्याच्या मनावर चालणारे लोक अज्ञानी असतात. ज्ञानेश्वर महाराजांनी समाधी घेताना जगाला सांगितलं, जे कळाची व्यंकटे सांडो, तया सत्कर्मी रती वाढो, भूता परस्परे घडो मैत्र जीवांचे. तसं भगवान शंकर यांनी हलाहल विष प्राशन केलं. समुद्र मंथन चालू होतं. समुद्र मंथन, समुद्र मंथनामध्ये एकाकडे देव होते, एकाकडे राक्षस होत. चौदा रत्न निघाले आणि त्याच्यामध्ये अमृत निघालं. अमृत हे अमृताचा कलश घेऊन, अमृताचा कलश निघाल्याबरोबर राक्षसांनी पाहिलं, अरे हे अमृत आपण पिऊन घेऊ. आणि राक्षसांनी तो कलश उचलला. जसा कलश उचलला राक्षसांनी पळायला लागले. राक्षस जर विष पिले, अमृत जर पिले तर अमर होतील. म्हणून भगवान शंकराने धावा केला. आता काय केलं पाहिजे? एका बाजूला देव पळतोय, एका बाजूला राक्षस पळतोय आणि दोघांची त्रिलोकात भेट झाली. ते अमृताचा कलश ते हिसकवत आहे, भांडणं चालू आहे. देव म्हणते कुठे गेले तुम्ही? साखरेला गेले नाम ऐकायला, नाम ऐकायला. तर तुम्ही म्हणे मी काय सांगते नीट ऐका. सखी सांगत होती, तुझ्या मुलाचं प्रारब्ध एवढं जरी खराब आहे, आज महाशिवरात्र आहे, मी एक ओळ खाली लिहिते म्हणे, नीट ऐक म्हणे. कपाळावर एक ओळ लिहित होती. काय लिहित आहे? याला जर संत संगती भेटली, याला जर संतांचं दर्शन झालं तर याचं सर्व पाप जळून जाईल आणि हा रामायण लिहिल म्हणे. तो वाल्या कोळी काय लिहिलं? याला पन्नास वर्षानंतर बार ते छत्तीस वर्ष तप होईल, कोणीतरी संत भेटेल. हा छत्तीस वर्ष माणसंच मारत राहील, पण असा एक नारद मुनी भेटला की त्या नारदाने सांगितलं वाल्या कोळीला, काहीच करू नको, फक्त राम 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 म्हण, हरी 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 म्हण. म्हणून भगवान शंकर तो मंत्र म्हणायचे, हरी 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 मंत्र हा शिवाचा, म्हणती जे वाचा तया मोक्ष पुंडलिक वरदेवा विठ्ठल श्री ज्ञानदेव. बरोबर पंधरा मिनिटं घेतले.